आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. श्रीगोंदा शहरामधील मीरा झुंजरुक यांनी यावर्षी आपल्या घरी पर्यावरणपूरक पद्धतीनं हातानं बनवलेल्या गणरायांची स्थापना केली. अनेक वर्षांपासून चालत आलेली परंपरा आणि संस्कृती जपत त्यांनी स्वतःच्या अंगणामधील मातीपासून गणपतीची मूर्ती साकारली आहे. उच्च शिक्षित असल्यानं प्लास्टर ऑफ पॅरिस मूर्तीमुळे होणाऱ्या पर्यावरणाचा ऱ्हास हा लक्षात घेऊन तसेच घरामधील वडीलधाऱ्यांच्या सामाजिक जाणीवेमधनं प्रेरणा घेऊन मीरा यांनी लहानपणापासूनच हा निर्णय घेतला होता आणि आजही त्या दरवर्षी दहा दिवस अगोदर मूर्ती तयार करण्यास सुरुवात करतात. या प्रक्रियेमध्ये घरामधील आई वडील आणि कुटुंबीय देखील त्यांना हातभार लावतात. गणेश विसर्जनाच्या वेळी त्या मूर्तीचं विसर्जन घराच्या जवळील हौदामध्ये त्यांनी केलंय आणि त्यामधील पाणी बागेला देण्यात येतं. त्यामुळे पर्यावरण रक्षणाबरोबरच शेती आणि बागेला देखील त्याचा थेट फायदा होतो. आपण सर्वांनी पर्यावरणाचा ऱ्हास टाळण्यासाठी घरच्या घरी मातीपासून गणपती बनवावा किंवा शाडू मातीच्या मूर्ती खरेदी करून तीच आपल्या घरी विराजमान करावी असं आवाहन मीरा झुंजरुक यांनी यावेळी केलंय.
मी मीरा सुदाम झुंजरुक. मी आत्ता प्रोजेक्टवरती काम करत आहे आणि मी लहानपणापासून गणेशोत्सव आहे तो म्हणजे घरी हातानेच मूर्ती बनवून आम्ही साजरी करतो. दरवर्षीप्रमाणे मी यावर्षीही माझा गणपती बाप्पा हा मातीपासून तयार केला आणि कसल्याही प्रकारचा साचा किंवा कसल्याही प्रकारचं साहित्य न वापरता तो पूर्णपणे हाताने बनवते आणि त्याचं जे डेकोरेशन आहे किंवा त्याची जी सजावट आहे ती पूर्णपणे पर्यावरणपूरक अशा वस्तू ज्या आहेत, तुम्हाला म्हणजे इथं दिसेलच, तर त्या अशा वस्तू वापरूनच मी त्याचं डेकोरेशन करते, सजावट करते. माझा गणपती दरवर्षीप्रमाणे हा पूर्ण दिवसाचा म्हणजे ज्या पूर्ण अनंत चतुर्दशी दिवशी पर पर्यंत गणेशोत्सव असतो आमचा आणि त्याचं विसर्जन जे आहे त्याचं विसर्जन पण आम्ही जी ज्या ठिकाणापासून माती घेतो त्याच ठिकाणी त्याचं विसर्जन केलं जातं, जेणेकरून ती माती परत त्याच बागेत किंवा फळझाडांना आणि फुलझाडांना उपयोगी पडेल. तर मला असं वाटतं की म्हणजे प्रत्येकाला शक्य नाही आहे की हाताने गणपती बाप्पा बनवून बसवणं, परंतु आत्ता म्हणजे आत्ता यावर्षी पण पाहिलं मी ब खूप असे लहान लहान मुलं आहेत किंवा प्रत्येक शाळेमध्ये सुद्धा आत्ता जे शिक्षक आहेत खूप छान पद्धतीने वर्कआउ म्हणजे जे वर्कशॉप आहेत ते घेऊन मुलांकडून गणपती बनवून घेत आहेत. खरंच खूप कौतुकास्पद आहे आणि ही जी परंपरा ही वाढत चाललेली आहे. त्यामुळे इथून पुढेही ही प्रथा आपण म्हणजे परंपरा नवीन चालू करून जे पी ओ पीचे गणपती बाप्पा आहेत ते कमी करून म्हणजे जेणेकरून पर्यावरणाला आपल्या हानी पोहोचणार नाही आणि गणपती बाप्पाही गणपती बाप्पाचाही अपमान होणार नाही. आज आपण पाहतो विसर्जन करण्याची पद्धत खूप विचित्र केलेली आहे, आपण स्वतःच ती चालू केलेली आहे. तर प्रत्येकाला शक्य नाही आहे गणपती बनवणं हाताने, परंतु ज्यांना शक्य नाही त्यांनी शाडूचा गणपती बाप्पा घरी बसवून किंवा जे काही मंडळ आहेत त्यांनी घेऊन तो साजरी करावा आणि त्याचं शास्त्राप्रमाणे किंवा आपलं जे आहेत हिंदू धर्माप्रमाणे व्यवस्थित त्याचं विसर्जन करावं आणि गणपती बाप्पा जसं आपण मानाने आणतो त्याच पद्धतीने त्या मानानेच आपण त्यांचं विसर्जनही करावं, एवढं मी सगळ्यांना विनंतीपूर्वक आव्हान करते आणि सांगू इच्छिते. आणि प्रत्येकाने गणपती बाप्पाचा आनंद घ्यावा, कारण तो भरभरून आपल्याला देतोय, तर आपण त्याला त्याची सेवा मनाप्र मनापासून करावी आणि त्या आनंदानेच तो आपण साजरा करावा. गणपती बाप्पा आता जवळजवळ दहा ते पंधरा वर्ष झाले बनवते, म्हणजे सातवीला असल्यापासून मी बनवायला सुरुवात केली. म्हणजे खेळता खेळता तो गणपती बाप्पा मातीपासून बनवला आणि माझ्या आईवडिलांनी ती कला माझी म्हणजे त्यांच्यामुळं खरं तर हा गणपती बाप्पा मी दरवर्षीप्रमाणे बसवतो. त्याआधी आम्ही गणपती बाप्पा कधी घरात बसवत नव्हतो. त्यांनी ते पाहिल्यानंतर कौतुकाने मूर्ती माझी म्हणजे ठेवली आणि त्यानंतरपासून आम्ही दरवर्षी गणपती बाप्पा बसवून बन म्हणजे बनवून बसवायला लागलो. आणि गणपती बाप्पा बनवण्यासाठी मला माझी म्हणजे लहान बहिणी आहेत त्या सर्व मला मदत करतात, मोठी बहीण पण, आणि माझे वडील स्वतः समोर म्हणजे उभा राहून ती मूर्ती बनवून घेतात आणि अशा पद्धतीने गणपती बाप्पा बनवून आम्ही दरवर्षी गणेशोत्सव साजरी करतो.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा. मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.